आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी मनीषा मॅथ्स क्लासेसचे संचालक जाधव सर या ठिकाणी क्रीडा संकुलला दररोजचं आळस न करता व्यायाम करण्यासाठी येत आहेत आणि विशेष एकटं येत नाहीत, सर्व मित्र परिवारांना घेऊन येतात आणि त्यांचं पण आरोग्य सुधारतात. आपण त्यांना विचारूया. सर, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार, मी दत्ता जाधव, संचालक मनीषाज मॅथ क्लासेस आणि संचालक मनीषा गर्ल्स हॉस्टेल. मी मागच्या 15 ते 16 वर्ष झालं मी लातूरच्या या क्रीडा संकुलच्या मैदानावरती व्यायामासाठी येतो न चुकता आणि इतरही माझ्या मित्र कंपनींना बरोबर आणतो.
छान.
आपण व्यायाम यासाठी महत्त्वाचा आहे की आपण पैसा कमवतो, परंतु पैशाबरोबर शरीरही खूप महत्त्वाचं आहे, कारण ही शरीर ही सर्वात मोठी संपत्ती आहे. परंतु नेमकं माणूस शरीर संपत्तीकडे दुर्लक्ष करून संपत्ती गोळा करण्याच्या नादामध्ये शरीराकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे मागच्या 16 वर्षापासून माझी बरीचशी मित्र कंपनी इथं व्यायामासाठी येते. व्यायाम यासाठी महत्त्वाचा आहे की दिवसभराचा तुमचा जो ताण आहे, ताणतणावाचं आजचं जीवन खूप ताणतणावाचं झालेलं आहे आणि त्यामुळे व्यायाम यासाठी महत्त्वाचं आहे की दिवसभर ही एनर्जी टिकून राहिली पाहिजे आणि जी पॉझिटिव्हिटी येते सकाळच्या येण्यामुळं ती पॉझिटिव्ह दिवसभर कायम टिकून राहते. यासाठी व्यायाम अत्यंत महत्त्वाचा आहे. मग त्याबरोबर सर्वात महत्त्वाचं वॉकिंग असेल आणि इतरही तुमचा जर व्यायाम तुम्ही केला तर तुम्ही सुदृढ राहणार आणि यानंतर आपलं शरीर जर चांगलं साथ दिलं आयुष्यभर तर शरीर साथ दिल्यानंतर आपल्याला हॉस्पिटलमध्ये पैसे खर्च करण्याची गरज नाही किंवा हेल्थसाठी फार मोठे पैसे खर्च करण्याची गरज नाही. तुमचं जेवण, डाएट आणि तुमचा व्यायाम जर असेल तर तुम्ही चांगलं आरोग्य टिकवू शकाल आणि त्याबरोबर मित्र कंपनीसोबतही चांगलं आरोग्य घालू शकाल. कारण आजारपणापर्यंत शेवट वय झाल्यानंतर सर्व तर जाणारच आहेत, परंतु वयाच्या शेवटपर्यंत मित्र कंपनी चांगली राहिली पाहिजे जेणेकरून आरोग्य सुखकारक जाईल. यासाठी मित्र कंपनीला सुद्धा प्रोत्साहित केलं पाहिजे. राजुळे साहेबांच्या या चॅनलला खरं तर शुभेच्छा आहेत माझ्या की त्यांनी ही जनजागृती लोकांमध्ये सुरू केली आहे. ही जनजागृती लोकांमध्ये होणं गरजेचं आहे, कारण आज लहान मुलांमध्ये सुद्धा खूप मोठं वजन, वेट वाढत आहे, कारण त्यांच्या मैदानी खेळाकडे शाळा दुर्लक्ष करत आहेत. मुलांना मैदानी खेळ खेळवले पाहिजेत, कारण पूर्ण मुलं मोबाईलच्या आणि कम्प्युटरच्या नादाला लागली आहेत. तर हे मुलांमध्ये येणाऱ्या पिढीमध्ये हे अवेअरनेस वाढायला पाहिजे. यासाठी सुद्धा आपण सर्वांनी भारतीयांनी प्रयत्न केले पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून सकाळी सकाळी दररोज, म्हणजे खरं तर असं म्हटलं जातं की संध्याकाळचे मित्र जोडण्यापेक्षा, रात्रीचे मित्र जोडण्यापेक्षा सकाळचे मित्र जोडले पाहिजे, जे पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि दिवसभर ती एनर्जी टिकवतात. त्यासाठी आपण सर्वांनी सकाळी लवकर उठून, सकाळी जो ओझोनचा थर खाली असतो आणि त्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं, सर्वांनी सकाळी उठून व्यायाम करा आणि सगळ्यांना आरोग्य चांगलं सुखकारक घालवा आणि चांगलं आरोग्य कमवा. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, धन्यवाद.
सर, एक छोटासा प्रश्न आहे की आपण तुमचं मॅथ क्लासेस आहेत, गर्ल्स हॉस्टेल आहेत, या सर्वांमधून बरेच लोकांचं म्हणणं आहे की मला वेळ मिळत नाही, वेळ मिळत नाही, पण तुम्ही कसं वेळ काढता?
सर, सर्वात महत्त्वाचं मी असं म्हटल्याप्रमाणे आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि आपण आरोग्याकडे जर दुर्लक्ष केलं तर दिवसभर काम करू शकणार नाही. त्यामुळे काही हो, सकाळचा जो वेळ आहे 5 ते 6, 7, 7:30 पर्यंतचा वेळ आम्ही कंपल्सरी या व्यायामामध्ये घालतो. एवढंच नाही आहे तर मी स्वतः नाही तर माझ्यावर हे सर्वात महत्त्वाचं सांगणं आहे की जे मॅरिड पुरुष असतात त्यांनी, आपल्याकडे पुरुषच बरेचदा व्यायामाला ग्राउंडवर वगैरे येतात, परंतु महिला पण त्यामध्ये अवेअरनेस असलं पाहिजे महिलांमध्ये सुद्धा, कारण घरची महिलाही शारीरिकदृष्ट्या चांगली असली पाहिजे. त्यामुळे माझ्या मिसेसला सुद्धा मी योगाला दररोज पाठवतो. आज जवळजवळ 7-8 वर्ष झालं मिसेसही दररोज योगा न चुकता योगा करतात. त्यामुळे वेळ तर काढलाच पाहिजे शरीराला. पैसा आपल्यासाठी नाहीये, आपण पैशासाठी नाही आहेत, म्हणजे पैसा आपल्यासाठी आहे. त्यासाठी किती त्याला वेळ देणं हे अत्यंत महत्वाचं आहे.
सर, आपल्या सर्व मित्र परिवारांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. सर, विशेषतः तुमच्या मागे एवढा लोड असताना देखील तुम्ही वेळ काढता आणि विशेष सर्व मित्र परिवारांना एकत्र येऊन तुम्ही व्यायाम करता. आणि खरं सांगतो, तुम्ही जसं बोलल्याप्रमाणे रात्रीचे मित्र जोडण्यापेक्षा सकाळचे मित्र जोडला आणि सकाळचे मित्र जोडल्यानंतर खरंच सर्व मित्रांचं आयुष्य वाढेल. आयुष्य वाढलं तर सर्वांचं भविष्य चांगलं होईल. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भारत माता की भारत माता की
जय. जय.